नमस्कार, आज आपण अळूवडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत, त्यामुळे अळूवडी घशात अडकत नाही आणि त्याचे लेयर दिसतात, म्हणजे कापल्यानंतर त्याचे लेयर दिसतात, किती पदर आहेत हे दिसतात. तर अशा प्रकारची अळूवडी कशी बनवायची हे आज आपण पाहू.
देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पानामध्ये भजी तळणीसोबतच हमखास ठेवला जाणारा पदार्थ म्हणजे आळूच्या कुरकुरीत वड्या. उपवास सोडण्यासाठी किंवा कोणी पाहुणे येणार असतील त्यावेळी हमखास बनवल्या जातात. पण कधी काय होतं की वड्या ह्या चपट्या होतात, मऊ पडतात, त्याच्या लेयर्स दिसत नाहीत किंवा कडक होतात, घशामध्ये अडकतात. तर असं होऊ नये म्हणून अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत. काही वेळा काय होतं की वड्या आपण छान बनवतो पण खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतं, कारण पानांची निवडच चुकलेली असते. काळ्या दांड्याची पानं जरी दिसली तरी ती पानं वापरूनही वड्या खवखवतात. तर त्यासाठी कोणती ट्रिक्स वापरायची हेही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आळूची पानं एक जोडी घेतलेली आहेत, यामध्ये 5 आळूची पानं आलेली आहेत आणि मोठी मोठी आहेत. पण पहा, आळूची पानं ओळखायची कशी, तर अशा प्रकारे काळ्या दांड्याची असतात, त्याच्या शिरा ज्या असतात त्या अशा प्रकारे काळ्या असतात आणि दांडेही काळे असतात. ही पानं असतात ती वडीची पानं असतात, म्हणजे भाजीसाठी वेगळे असतात आणि वडीसाठी वेगळे असतात. तर अशा प्रकारची पानं असतात ते वडीसाठी असतात. वसईची पानंसुद्धा बोललं जातं. तर ही पानं घ्यायची आणि खाऊन पाहायची. काय करायचं, पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातील थोडासा तुकडा खाऊन पाहायचा. जर घशामध्ये अडकला नाही किंवा घशामध्ये जर खवखव झाली नाही तरच या पानापासून वडी बनवायची. अळूवडीसाठी पानं घेताना शक्यतो ताजी हिरवीगार घ्यायची, पिवळी पडलेली घेऊ नये. तर मी पानं खाऊन पाहिलेली आहेत, बिलकुल खवखवली नाहीत. वड्या बनवताना पहिली स्टेप म्हणजे याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून टाकायच्या. म्हणजे आपण ज्यावेळी पानावरती पीठ पसरतो आणि रोल बनवतो त्यावेळी अगदी सहजपणे रोल वळला जातो. तर मी सर्व पानांच्या अशा शिरा आहेत ज्या मोठ्या मोठ्या दिसतात त्या काढून टाकलेल्या आहेत. पानाचा देठ आणि शिरा कापताना चाकूचा वापर करा किंवा विळीने कापू शकता. तर अशा प्रकारे मी चाकूने अलगदपणे कापून घ्यायचं. कापताना थोडंसं काळजीपूर्वक कापायचं, नाहीतर पान काय होतं मध्ये कापलं जातं आणि वडीतून मग पीठ बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून वरच्यावर काढून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये चिंच आणि गूळ एकत्र करून मी कोळ बनवणार आहे. त्यासाठी गरम पाणी टाकलं. गरम पाण्यामुळे लवकर कोळ निघतो. हिरवे वाटण करण्यासाठी 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरे, 1 इंच आलं आणि 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यामुळे चव तर छान लागते पण वडी घशामध्ये अडकत नाही. व थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेतलं. खोलगट भांड्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेतलं. त्यानंतर 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ, 1 मोठा चमचा धनेजिरे पावडर. वडी घशामध्ये अडकू नये म्हणून ओलं खोबरं सालीसहित बारीक करून घेतलेलं आहे, ते 2 चमचे टाकलं.
पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तीळ टाकले. त्यानंतर 2 मोठे चमचे हिरवं वाटण टाकलं. चिंच आणि गुळाचं जे मिश्रण होतं ते मिक्सरवरती मी थोडंसं वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे पहा अशा प्रकारे छानपैकी कोळ तयार झाला. तुमच्याकडे कमी वेळ असेल त्यावेळी अशा प्रकारे कोळ काढू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हिरवं वाटण वाटताना मीठ टाकलेलं नव्हतं म्हणून मी 1 छोटा चमचा मीठ टाकलं. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतं. आता हे सर्व मिश्रण चिंचेचा कोळ काढलेला आहे त्यामध्येच मळून घ्यायचं आहे. चिंच आणि गुळामुळे वडी घशामध्ये खवखवत नाही. चिंचेऐवजी तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता. त्यानंतर तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे वडी कुरकुरीत होते. तीळ टाकलेले आहेत त्यामुळे वडी ही खमंग होते. आता पहा की अशा प्रकारे पीठ मळायचं आहे की या प्रकारे आपण गोळा टाकला की तो सहजपणे खाली पडेल, एवढं घट्ट मळायचं आहे. फार घट्ट किंवा फार पातळ मळायचं नाही. पानांच्या ज्या मोठ्या शिरा होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आता बेलनने थोडंसं पान लाटून घ्यायचं, म्हणजे ज्या काही छोट्या शिरा असतील त्यासुद्धा व्यवस्थित बसल्या जातात. पान एकदम प्लेन होतं आणि ज्यावेळी आपण रोल करू त्यावेळी सहजपणे रोल केला जातो. एक मोठं ताट घेतलेलं आहे, ताट कोरडं घ्यायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारे पालथं पान मारायचं आणि व्यवस्थितपणे एका हाताने पान पकडून दुसऱ्या हाताने लावून घ्यायचं आहे. पीठ फार जाड किंवा फार पातळ लावायचं नाही, पण पानाच्या सर्व साईडने व्यवस्थितपणे पीठ लावून घ्यायचं आहे. तर पहा व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर अगदी व्यवस्थित पीठ लावलेलं आहे. आता दुसरं पान घ्यायचं आणि दुसरं पान अशा पद्धतीने ठेवायचं, म्हणजे 2 टोकं असलेलं पान खाली असेल तर त्यावरती एक टोक असलेलं पान ठेवायचं. तुम्हाला हवं असल्यास 2 पानाच्याही रोल बनवू शकता, पण मी 2 पानं मध्यम साईजची होती ती ताटामध्ये करून घेतली आणि 2 मोठी पानं आहे त्याला पाटावरती अशा प्रकारे पीठ लावून घेतलं. आता चारही पानं मी एकावर एक ठेवलेली आहेत. साईडने अशा प्रकारे दुमडून घ्यायचं. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धा ते पाऊण इंच दुमडायचं, म्हणजे सर्व पानं व्यवस्थित बसतील. आणि जे सर्वात मोठी पानं आहेत ती मी खाली टाकलेली आहेत. आणि अशा प्रकारे पाटावरतीच मी साईडने पानाच्या कडा अर्धा इंच जातील एवढ्या दुमडून घेतल्या आणि पहा अशा प्रकारे झालेलं आहे. आता जी छोटी बाजू असते ती आपल्याकडे ठेवायची आणि मग रोल करत जायचंय. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करताना घट्ट करायचं आहे आणि पुन्हा पहा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताने सरळ करायचं, पुन्हा रोल करायचा. मी जसं दाखवते त्याचप्रमाणे असा टाईट रोल करून घ्यायचा, म्हणजे वडी आपली तळताना सुद्धा सुटत नाही. पहा किती सुंदर झालेला आहे. पाठीमागच्या साईडने पहा किती व्यवस्थित चिकटलेला आहे. आता हा एवढा मोठा रोल आहे तर हा चाळणीमध्ये बसणार नाही, तर काय करायचं, याला मध्ये कट करून घ्यायचं.
मोठं पान आहे म्हणून मी चाकूच्या साह्याने मध्ये कट करून घेतलं. तुम्ही छोट्या पानांच्या वड्या बनवत असाल तर कट करायची गरज नाही, पण कट करताना धारदार चाकू घ्यायचा आहे आणि लेयर्स पहा, म्हणजे वडी शिजवली नाही तरीसुद्धा आपल्या लेयर्स किती छान दिसत आहेत. आता चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यामध्ये अशा प्रकारे वड्या ठेवल्या. चाळणीला तेल लावल्यामुळे वड्या चिकटत नाहीत. आता आधीच कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये अशा प्रकारे वड्या शिजवायला ठेवून दिल्या. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजू द्यायचे आहे. अधूनमधून चेक करायचं आहे. 17 ते 18 मिनिटानंतर वड्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आता वड्या शिजल्यात कशा ओळखायचा, तर त्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि हाताने अशा प्रकारे दाबून पाहिलं तर वडी कुठेही आपल्या हाताला चिकटत नाही. तर मी आता गॅस बंद केला आणि वड्या गार होऊ दिल्या. वड्या आता छान गार झालेल्या आहेत, पोळपाटावरती काढून घेतल्या आणि आता आपण त्याला कापून घेऊ. वडी कट करताना चाकू हा धारदार वापरायचा आहे आणि तुम्हाला जेवढ्या साईजच्या वड्या हव्या आहेत त्या साईजच्या वड्या कट करायच्या आहे. मला वडी पातळ हवी आहे तर साधारण अर्धा इंचाच्या दरम्यान मी वडी कट केलेली आहे. पहा कशा लेयर्स दिसत आहेत आणि एवढी पातळ वडी असूनही कुठेही कापताना तुटलेली नाही किंवा चाकूला सुद्धा फार पीठ लागलेलं नाही. तर अशा प्रकारे अगदी पातळ अशा वड्या मी सर्व कट करून घेतलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये दिसतच असतील. तर आता या वड्या आपण तळून घेऊया. वड्या तळायच्या नसतील तर तव्यावरती थोडंसं तेल टाकून वड्या छानपैकी भाजून घेऊ शकता, पण तळून केलेल्या वड्या ह्या अधिक चविष्ट लागतात. तर गॅसवरती छोट्या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. अशी छोटी कढई वापरली तर तेल कमी लागतं. अशा प्रकारे कडकडीत तेल झालेलं आहे, त्यात 5 ते 6 वड्या टाकल्या. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच वड्या टाकायच्या आहे आणि वडी थोडा वेळ सेट होऊ द्यायची. आता वडी तळताना गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे, स्लो फ्लेमवरती वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर जास्त तेलकट होतात. वडी व्यवस्थित सेट झाल्यानंतरच मग पलटी करायची आहे. अशा प्रकारे अगदी कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकत असाल किती लेयर्स दिसत आहेत आणि कुठलीही वडी आपली तेलामध्ये सुटलेली नाही. तर अशाच प्रकारे मी दुसरी बॅचही तळून घेतली. अशा प्रकारे खमंग कुरकुरीत अशी अळूवडी तयार झालेली आहे. रेसिपी जरा जरी युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही अळूवडी बनवण्यासाठी उपयोगात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर या पद्धतीने एकदा तरी वड्या करून पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.